भोकर येथे गुजरातहून आलेले मेंढेकरी मेघा देवा रभारी, राहणार मिंदियाडा, तालुका अंजार, जिल्हा कजबूज, गुजरात येथील रहिवासी असून त्यांनी भोकर येथे 4 दिवसांपासून ते मुक्कामी आहेत. त्यांच्याकडे एकूण 300 मेंढ्या होत्या. त्यापैकी 30 मेंढ्या विषबाधा झाल्यामुळे व 8 मेंढ्या डॉक्टरांच्या साहाय्याने ट्रीटमेंट केल्यामुळे 8 मेंढ्या बचावलेल्या आहेत. त्यापैकी 20 मेंढ्या मरण पावल्या आहेत. भोकर येथील पंचायत समितीचे doctor Vijay Chavan, doctor Sunil Jadhav medical officer, त्यांचे सहकारी संजय धनवे, साईनाथ चौथी, महादेव गुरमलवाड, देवदास पवार यांनी येऊन उपचार केले आहेत. त्या मेंढीवाल्याचे एकूण 3 लाखाचे नुकसान झाले आहे.
गुजरात में गांव इधर कब आए?
बहुत साल.
नहीं नहीं, कितने हैं अभी मेंढे आपके?
ये आज आज आए चरण.
हाँ, यहाँ तो आज ही आए चरण.
आज ही आए.
आज आए.
आज आए.
कहाँ से आए आप?
अब जो वो पहाड़ में से आया था, ये चरणों का प्लॉटिंग में.
हाँ.
और होटल मोटिंग क्या हो गया, कोई साबुती नहीं है. चारा खाते खाते मर गए जानवर.
ऐसा क्या?
हाँ, बाकी कोई हमारे पास साबुती नहीं है.
यहाँ पर कितने बजे लाए आप?
यहाँ लाया था 2 बजे. ये घटना बजे थे 3 3:30 बजे बनी.
3 3:30 बजे हो गए. तो आपको क्या लगता है, क्या खाया होगा?
क्या खा कोई पीएम करा पोस्टमार्टम करा मालूम पड़ता है, बिना पोस्टमार्टम में क्या मालूम पड़ता है.
तो हमारे को मालूम नहीं पड़ता. हाँ,
अच्छा, अभी आपके यहाँ कितने जानवर हैं?
ये 25 जनवरी हमारा गए वाला.
गए गाँव बचे कितने? डॉक्टर साहब ने कितने बचाए?
बच्चा है मेरा ख्याल 2 के 3 जनवरी.
तीन.
3 जनवरी. 5.
गिनो बोल रहे 8 बजे डॉक्टर.
नहीं, हाँ,
8 बज गए सर.
चार पहले गेले, चार 7-8 गेले, 7-8 गेले.
ये तो बात करने वाले क्या मालूम नहीं बात है.
अभी पुलिस को बताया क्या आपने?
नहीं,
नहीं बताया.
नहीं बताया सर.
किसको नहीं पता है,
कंप्लेन दी नहीं?
नहीं दी.
किसको नहीं दी.
फिर भी आप बोलना था ना.
हम तो हमारे ये मेहनत में पड़े वाले थे.
हम हमारा दिमाग ही काम नहीं कर रहा.
यायचं डोकं चाललं नाही, खरं सांगायचं म्हणजे यायला काय सदरच नाही आलं.
हमें याला सुधरा
हाँ हाँ, हमारा
हा,
आम्ही इथं का जवळचे नाही.
दिमाग ही खराब हो गया.
फोन लावले पाहुणे रावणे पण पुढे आले.
हाँ, पड़ वाले काय झाला काय झाला.
आम्ही मी आता तुमच्या देखत आले साहेब.
कितना नुकसान होगा आपका?
अंदाजा कितने रुपए का नुकसान हुआ? एक मेंढी कितने का है आपका?
ये 3 लाख का नुकसान है, 3 लाख.
3 लाख का हुआ सर.
तीन
सब एक ही मालिक के है या
एकच मालक आहे,
एक
येच है
एकच
ये मालिक
मेन, येच है.
अभी रात में कहाँ रह रहे आप लोग?
ऊपर है पहाड़ में, पहाड़ में.
पहाड़ पे. अभी टोटल कितने हैं आपके पास?
जानवर कितना है एकूण अपने पास?
300-400 मेंढी है.
200, 400, 500 कितना है?
ये 4-5 भाई के अंदर 300-400 मेंढिया इसके ये, इसका 80-70 जनवर था.
हाँ हाँ,
एक का 70-80.
बस.
हाँ, तो 5 जने भाई है.
हाँ, उसमें से इतना गया वाला. हाँ, 4-5 भाई थे.
हाँ.
ते सकाळपासून चरत होते म्हणे.
एक एक मिनिट, एक मिनिट. नेमका काय काय प्रकार आहे सर?
हे जनावर सकाळपासून चरत चरत आलेत आणि या ठिकाणी आल्यानंतर एक पेट्रोल पंप आहे, ते त्यांनी पाणी पाजलं म्हणे.
हां हां हां.
आणि ह्या चाऱ्यातून त्यांना एखादी अननोन वनस्पती असेल, खाल्ल्यानंतर बॉडीमध्ये विष गेलेलं आहे. इथे पाणी पिल्यानंतर मग एकदम ते आडवे पडले जनावर. तेव्हा मग आमच्याकडे आले. आम्ही पळत पळत आलो आणि आम्ही उपचार करून एक 7-8 जनावर आता कंट्रोल केले, वाचलेले आहेत.
AS news महाराष्ट्राकरिता भोकर येथून प्रतिनिधी साईनाथ बंडोड.